साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी रिया आहे ती देविकाला सांगत असते की सगळ्यांचं खूपच बसून बसून हाल झाले, तर देविका ही सगळ्यांना मसाज करून देईल असं म्हणून इकडे ती पहिल्यांदा आजीपासून सुरुवात कर आणि मग बाकी सगळ्यांना कर असं सांगत असते. इकडे खरं तर देविका म्हणते मी हातामध्ये सुई धरल्यामुळे माझा हात हा थोडासा कडक झाला आहे. तेव्हा लगेच आजी म्हणते की कडकच झाला आहे ना, मग चालेल, मग उलट चांगलीच गोष्ट आहे, मग मला चांगला असा मसाज हा होऊन जाईल असं म्हणून ती आजी जी आहे ती देविकाला सांगत असते. इकडे देविकाला आता आजीचं काही वागणं अजिबातच पटत नाही. तेव्हा इकडे जी देविका आहे ती खरं तर आता वैतागलेली असते आणि त्यासोबतच निरूपा म्हणते पण मला सॉफ्ट हाताने कर, आपल्याकडे क्रीम आहे ती वापर असं म्हणून ती बोलत असते. इकडे देविकाला राग येतो, ती म्हणते ही रिया थोडीशी मूर्ख आहे का, मला सगळ्यांची मसाज करायला लावती आहे. आणि त्यासोबतच इकडे जी रिया आहे ती खरं तर देविकाला अगं जा उठ असं म्हणत असते. इकडे जो सत्य आहे आता त्याला मज्जा आलेली असते, तो म्हणत असतो की आता हिच्यासोबत असंच पाहिजे. आणि त्यासोबतच इकडे सत्याला प्रचंड छान वाटत असतं. तेव्हा इकडे जो खरं तर पंकज आहे तो आता देविकाच्या नजरेपासून हटायला मागत असतो. इकडे आता जे बाबा आहेत ते खरं तर आता सगळ्यांना म्हणत असतात की सगळेजण हे आपण एकत्र करून काम करतोय हे मला खूप जास्त आवडत आहे. इकडे त्यासोबतच जी देविका आहे ती आता वैतागलेली असते, तिला अजिबातच उठून मसाज वगैरे काही करायचा नसतो. पण पंकज जो आहे तो आता काहीच बोलत नाही, म्हणूनच तिला आता उठून सगळ्यांचं जे मसाज आहे ते करायलाच लागत असतं. ही बोलत असते की ती बोरिंग आहे, ह्या निरूपाला माझ्या मुठीत ठेवलेलं तेच खूप होतं, काहीतरी मला नक्कीच करावं लागेल असं म्हणून देविका जी आहे ती उठते आणि लगेचच आजीला सांगते की तुम्ही बसा, मी तुमचं मसाज करून देते असं म्हणून ती आजीची मसाज करायला लागते. लगेचच ती आता निरूपाकडे जाते. इकडे निरूपाचं पण ती छान असा मसाज करत असते. सगळेजण मात्र निरूपाला आणि देविकाला पाहत असतात की नेमकं जी देविका आहे ती निरूपाचा कसा मसाज करते ते. त्यासोबतच इकडे जी खरं तर दे देविका आहे तिला राग आलेला असतो, कारण ती निरूपाचा खूपच डेंजर असा मसाज करत असते. निरूपाचा मसाज होतो, त्यासोबतच इकडे निरूपा म्हणते अगं कुठं चाललीस म्हणून, तेव्हा ती म्हणते की अहो इथं रियाचा पण मसाज करायचा आहे म्हणून मी जरा आलेच असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा इकडे जे बाबा आहेत म्हणजे जी निरूपा आहे ती खरं तर आता तिला काहीच बोलत नाही, कारण तिने तिला हवं तसं उत्तर दिलेलं असतं.
इथे आता निरूपा आहे तिला खूपच जास्त त्रास होत असतो, कारण की आता देविका पण तिला मसाज देत असते. इकडे रिया विचारते की तुम्हाला बरं वाटत असेल ना आता, असं म्हणून ती तिला सांगत असते. तेव्हा इकडे खरं तर जी निरूपा आहे तिला अजिबातच आवडत नाही हे सगळं करायला, पण आता नाईलाजाने तिला हे करायला लागायचं. तेव्हा इकडे जे आता बाबा आहेत ते मात्र निरूपाला सांगत असतात, मज्जा आहे निरूपा तुझी, असं म्हणून तिला सांगत असतात. पण इकडे देविकाला खूपच जास्त कंटाळा येत असतो, कारण देविकाला आता निरूपाचा मसाज करून करून कंटाळा आलेला असतो, कारण निरूपा ही तिच्याकडून खूपच जास्त मसाज करून घेत असते. इकडे देविकाला आता कळतं की काही करून मला आता हिला माझ्या मुठीतच ठेवावं लागेल, असं म्हणून ती तिला सांगत असते. इतक्यातच ती तिकडून निघून जाते आणि रियाचं मसाज करायला लागते. खरं तर आता हे तिला रियाचं मसाज करून पण वैताग आलेला असतो. इनफॅक्ट तिला सगळ्यांचंच मसाज करून खूपच जास्त वैताग आलेला असतो, पण आता ती काही करू शकत नाही. इकडे निरूपाने रियाच्या बाबांना सगळे रियाचे फोटोज पाठवलेले असतात, कशी ती मदत करत असते. आणि इकडे जी रिया देविका असते ती कंटाळलेली असते, तिला आता काहीच करायचं नसतं. तेव्हा इकडे जे आता रियाचे बाबा आहे ते ते फोटो पाहून तिच्या आईवर चिडतात. तिला म्हणतात की रिया काय म्हणाली होती, मी तिकडे खूप सुखात समाधानाने नांदेल आणि मी काहीच काम करणार नाही, एवढं मात्र माझी खात्री आहे, कारण मला काही काम येत पण नाही. पण आता कशी काम करतीये, आता कशाला एवढं सगळं करते म्हणून, ते पण त्या फालतू मीरासाठी. हे काय बघवत आहे का मला? हे मला अजिबातच बघवत नाही आहे. उद्याच्या उद्या काहीतरी करावं लागेल असं म्हणून तिचा बाप जो आहे तो खूपच जास्त चिडतो. तिचे जे बाबा आहेत ते तिच्या आईला म्हणत असतात की काय हे, हे सगळं मी आता सहन करणार नाही. तर इकडे दुसरीकडे सगळेजण घरात रे हे मज्जा करत असतात. त्यासोबत बाबा म्हणतात की त्या निरूपा वहिनीचा फोन आलेला, सांगत होते की आपल्या जावयाला हे पण सांगितले की काही करून आपण त्यांना हे जे पाणी आहे ते द्यायचं म्हणून. तेव्हा इकडे जी आता देविका आहे ती खूप थकलेली असते, तिला झोप पण येत असते. तर इथे आता तिला आतमध्ये जायचं असतं, तर लगेचच जी देविका आहे ती म्हणते की अगं आता मीरा वहिनीने कर की, मीरा वहिनीला तर तर सगळ्यात जास्त गरज आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे आता जी देविका आहे तिला तर खूप झोप आलेली असते आणि हात पण दुखत असतात. तेवढ्यातच ती म्हणत असते की मीरा वहिनीला खरं तर मी मीरालासुद्धा करते, पण तू काहीच विचित्र वाटून घेऊ नकोस, मीराला ती सांगत असते. इकडे खरं तर जी आता व्यक्ती आहे तिला आता मीराचा मसाज करायचा असतो. खरं तर मीराचा मसाज करताना तिला अजिबातच चांगलं वाटत नसतं, कारण की मीरासोबत ती खूपच जास्त वाईट वागलेली आहे. या सगळ्या गोष्टी ह्या तिच्या डोळ्यासमोर येतात. खरं तर तिला अजिबातच मीराचा मसाजच करून द्यायचा नव्हता, पण काय करणार, मीरा जी आहे तीच खूपच जास्त दमलेली असते. इकडे सगळेजण हे बघत असतात की कसं मीराला मसाज देते असं म्हणून इकडे जे आता रियाचे बाबा असतात ते चिडतात, म्हणतात आता तर आता चल आणि आपण आपल्या मुलीला इकडे घेऊन येऊया, तर सगळ्या कामापासून आपण तिला मुक्त करूया असं म्हणून ते तिला सांगत असतात. इकडे आता तिची आई जी आहे ती म्हणते की आपण असं लगेच काही निर्णय घ्यायला नको. खरं तर सगळ्या गोष्टी या आपल्याच हातात आहे, पण आता करायला नको. आपण काही करून उद्या काही ना काहीतरी स्टेप हा नक्कीच घेऊ आणि त्याच्यावरती ॲक्शन करूया. तू अजिबातच काळजी करू नको असं म्हणून ती त्याला सांगत असते. इकडे खरं तर हा जो मेन सूत्रधार असतो ते म्हणजे आता रियाची आई असते. इकडे खरं तर सगळ्यांना कंटाळा आलेला असतो आणि झोप पण आलेली असते, पण हार काही केल्यास होत नाही. रिया तर खूपच जास्त वैतागलेली असते. इकडे आता जे बाबा आहेत ते खरं तर म्हणालेले असतात की खरं तर झोप हे मला पण आली आहे म्हणून, असं म्हणून सगळेजणांना आता झोप आलेली असते. काही करून आता सगळेजण हे त्यांना सांगत नसतात की आम्हाला झोप आली आहे, कारण की हार बनवणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि त्यासोबतच रिया जी आहे ती टाईम बघून शॉक होते, कारण खूप लेट झाला आहे. इथे आजी पण आहे, ती म्हणते की मी काय बाबा झोपणार नाही, मला काही करून माझ्या मीराला मदत करायची आहे. सत्या पण झोपत नाही, कारण सत्याला पण आता मीराला मदत करायची असते. त्याला अजिबातच मध्ये हे जे आहे ते लुडबुड करायचं नसतं, पण खरं तर त्याच्या बाजूला मच्छर होता म्हणूनच त्याला हात लावावा लागायचा. त्यासोबतच इकडे आता जी निरूपा आहे ती झोपून गेलेली होती आणि मीरा एकटी आहे हे पाहून पंकज जो आहे त्याची मस्करी करत होता. त्यासोबतच इकडे जी आता पंकज आहे तो म्हणत होता की आम्ही पण खूप दमलो आहे, आम्हाला पण आमच्या खोलीमध्ये जायचं आहे असं म्हणून तो सांगत असतो. तेव्हा इकडे ती देविका म्हणते की हो, खरं तर आम्ही सकाळपासून खूप काम केलं आहे आणि त्यासोबतच सगळ्यात जास्त हार जे आहे ते तर मीच घडवलेत असं म्हणून ती सांगत असते. इकडे आजीला वाईट वाटतं. आजी म्हणते की एवढं सगळं काम आहे आणि हे तिघांमध्ये कसं होणार असं म्हणून आजी आता ही एक आयडिया लावते, जी आयडिया ती कोणालाच सांग सांगणार नाही आणि त्यासोबत पण कळणार नाही असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जे बाबा असतात ते पण आता तिला म्हणतात की काळजी करू नको, मी पण आहे तुझ्यासोबत, मी पण तुझी मज मदत करणार असं म्हणून तिथं सांगत असते. इकडे आता जे पंकज आणि देविका आहे ते पण खूप जास्त करतात, त्यांना पण अजिबातच हार बनवायचा नसतो. इकडे खरं तर जी मीरा आहे ती हार बनवण्यामध्ये व्यस्त असते. तिला काय चालू आहे आणि काय नाही हे अजिबातच कळत नाही. तिला आनंद असतो की सगळेजण हे एकत्र मिळून तिला मदत करत आहे. तिला खात्री असते की सगळेजण एकत्र मिळून हे हार बनवत आहेत म्हणजे नक्कीच तिची जी ऑर्डर आहे ती पूर्ण होणारच. तिला या गोष्टीची खात्री असते. तेव्हा इकडे जो पंकज असतो तो तर त्याला खूपच जास्त झोप आलेली असते, देविकाला पण आलेली असते. इकडे खरं तर जी असते तिला खूपच जास्त आनंद झालेला असतो, कारण सगळेजण एकत्र मिळून हे तिला मदत करत असतात. तिला अजिबातच असं वाटत नाही की सगळेजण हे तिच्यासमोर झोप आल्याला दाखवत पण नाही. सगळेजण उलट उत्साहात बोलतात की चला आपण आपला झोप घालवायला माझ्याकडे खूपच जास्त भारी मार्ग आहे, तो मार्ग मी खरं तर वापरते, असं म्हणून सगळेजण हे तिला सांगत असतात. इकडे जी रिया आहे ती सगळ्यांना सुचवते की आपण अंताक्षरी खेळूया, म्हणजे आपल्या सगळ्यांची जी झोप आहे ती उडून जाईल आणि गाणं गाता गाता वेळ निघून जाईल हे आपल्याला समजणार पण नाही, असं म्हणून जो आता सत्य आहे तो पण भारी आयडिया आहे असं म्हणत असतो. इकडे बाबांना पण ही जी आयडिया आहे ती पटते आणि त्यासोबतच सगळेजण या आयडियामध्ये राजी होतात. खरं तर आता जे पंकज आणि देविका आहे त्यांना तर झोप सहनच होत नसते, पण इकडे सगळेजण आता हो बोलतात की हो आपण हे करूया म्हणून आणि हे वर्क पण करतं असं जी मीरा आहे ती सगळ्यांना सांगत असते. तेव्हा इकडे आता सगळेजण हो बोलतात की आता हे करून करायला काही हरकत नाही. तेव्हा इकडे जी आता मीरा आहे ती पण म्हणते की हो आता हेच करूया असं म्हणून इकडे जो आता रवी आहे तो अचानकच रियावरती थोडंसं चिडतो, मस्करीमध्ये चिडतो. इथे लगेचच आजी जी आहे ती निघून जाते आणि त्यासोबतच इकडे जी आता मीरा आहे तिला पण खूपच जास्त आवडतं हो गेम. इकडे लगेचच आजी ही सगळ्यांसाठी खरं तर चिठ्ठ्या आणून घेते आणि त्यासोबतच अंताक्षरी खेळायचा आहे म्हणूनच वेगवेगळ्या गोष्टी ह्या त्यांच्या चालू असतात. खरं तर त्यांचं काम पण चालू असतं, पण त्या कामाबरोबर त्यांना आता थोडीशी मजा मस्ती पण ही करायचीच असते. तेव्हा इकडे जी रिया असते ती तर सगळ्यांना म्हणत असते की जिंकणार तर आम्हीच आहोत, कारण आम्हाला सगळ्या गोष्टी या माहिती आहेत आणि सगळे गाणे माहिती आहेत असं म्हणून इकडे जी आजी असते ती तर सांगत असते. इथे जी आता पहिली चिठ्ठी असते ती ही धूमकेतूनेच म्हणजेच मीराने उचललेली असते. सत्या पाहतच असतो की मीरा जी आहे ते काय करते आणि कुठलं गाणं गाते म्हणून. तेव्हा इकडे जी आता मीरा आहे ती सगळे गाणं हे गात असते आणि त्यासोबतच सगळेजणं हे तिला मज्जेने पाहत असतात. इतक्यातच इकडे जो सत्यदादा असतो तिचा, ते पण खूपच जास्त भारी गाणं गात असतात आणि त्यासोबतच तिला पण गाणं जे आहे ते समजतं आणि त्यासोबत पण तिला कळतं की काय आहे ते. त्यासोबतच इकडे जी मीरा आणि त्यासोबतच सत्य आहे त्यांना एकत्र मिळून हा परफॉर्मन्स करायचा असतो. तेव्हा इकडे देविका आणि पंकज जो आहे ते तर मीरा आणि त्यासोबतच त्यांच्याकडे पाहतच राहतात, प कारण की ते लोक कसे भारी हे करत असतात. इकडे जे आता मीरा आणि त्यासोबतच इकडे सत्या या दोघांची वेगवेगळी टीम झालेली असते आणि त्या टीममध्ये ते दोघे पण डिवाईड झालेली असतात. इकडे खरं तर आता निरूपाला कंटाळा आलेला असतो, पण सगळे बसलेत म्हणून तिला पण बसावं लागलेलं असतं. इकडे मीरा ही सत्याच्या ऑपोजिट टीममध्ये असते. हे पाहून आता सत्या तिला चॅलेंज देतो. खरं तर आता कोण जिंकतंय हे बघूयाच असं म्हणून हा तिला सांगत असतो. तेव्हा इकडे जो खरं तर रिया आहे ती तर म्हणते जिंकणार तर आम्ही पण आहोत, आम्हाला पण कमी समजू नका असं म्हणून त्यांना सांगत असतो. इकडे आता जे बाबा असतात ते खरं तर म्हणत असतात की आता हे सगळं बोलायचं आहे, आपण आता सुरू करूया असं म्हणून ते लोकं पाहत असतात. तेव्हा इकडे सत्य जो आहे तो मीराला पाहतच राहतो, कारण की मीरा ही अजिबातच बोलायची थांबत नाही. तिच्या मनामध्ये पण वेगवेगळ्या गोष्टी ह्या येत राहतात. तेव्हा इकडे जो खरं तर रवी आहे तो सत्यादा त्याला म्हणतो की सत्यादा आपण आता खरं जिंकणार आहोत ना, कारण तुझं बघायचं हे कमी होत नाही आहे असं मला तरी वाटतंय. तू तुझा वेळ घे हवं तर आपण शांतपणे सगळ्या गोष्टी या करूया असं म्हणून तो सत्याला बोलत असतो. सत्य अचानकच हा डचकतो आणि लगेचच परत हिच्याकडे पाहायला लागतो. तेव्हा इकडे जो आता रवी आहे त्याला कळत नाही की तो आता काय करणार आहे. तो रियाकडे पाहून एक छान आणि मस्त असं गाणं गाऊ लागतो. सगळेजण मस्तपैकी त्याचं गाणं हे एन्जॉय करत असतात आणि एन्जॉय करता करता सगळ्यांची आता झोप पण आहे ती उडून जाते, कारण कोणालाच आता झोप जी आहे ती येत नसते, कारण की त्यांनी हा गेम जो आहे तो शोधून काढलेला असतो. इकडे आता जी निरूपा आहे तिला माहिती असतं की हा गेम मस्त आहे आणि इंटरेस्टिंग आहे आणि ह्या गेममध्ये मला पण सहभागी व्हायला पाहिजे असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा इकडे आजी असते ती पण आता सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना मदत करत असते. कोणतं गाणं आलं आहे आणि कोणत्या गाण्याला कोणतं गाणं गायचं आहे हे पण आजी हे सांगत असते. इकडे आता जो पंकज असतो खरं तर त्याला पण आता वेगवेगळे शब्द हे आलेले असतात आणि त्यासोबतच ते लोक खरं तर खूपच जास्त एन्जॉय करत असतात. त्यांचे जे गाण्याच्या भेंड्या आहेत ते अजिबातच थांबत नाही. ते एकमेकांना कॉम्पिटिशन देत देत टीम बनवत बनवत ते जे कॉम्पिटिशन आहे ते पण आता ते लोकं आणलेलं असतात आणि जिंक आणि मस्तपैकी जिंकत असतात आणि आनंद घेत असतात. त्यांना हे नसतं की कोण हारणार आहे की कोण जिंकणार आहे, पण एक मात्र त्यांना असतं की काही झालं तरी ह्या गेममुळे सगळ्यांची जी झोप आहे ती उडणार आहे आणि झोप उडल्यानंतर सगळेजण हे पुन्हा एकदा कामाला लागतील आणि जर त्याच तंदुरुस्तीने कामाला लागतील तर काम जे आहे ते दुप्पट पट्टी पट्टीने हे लवकरात लवकर पूर्ण होईल असं म्हणून इकडे जी आता रिया असते तिच्याकडे एक हा चिठ्ठी आलेली असते. चट्टी चिठ्ठीमध्ये नेमकं काय असतं हे कुणालाच माहीत नाही. रिया ही सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करते, पण आता इकडे जे बाबा असतात ते खरं तर रियाचं गाणं हे ओळखून जातात. इकडे सगळेजण हे हसत खेळत असतात आणि त्यासोबतच त्यांचं जे गाणं आहे ते एन्जॉय करत असतात. इकडे खरं तर सत्या जो आहे तो सगळी गाणं जी आहे ती खरं तर त्याच्या धूमकेतूला पाहून बोलत असतो, कारण की त्याची धूमकेतू ही त्याच्यावर चिडलेली असते आणि त्याला असं वाटतं ह्याच्यापुरता दुसरं कुठलंच कारण नाही आहे की ज्याच्याने धूमकेतू जी आहे ती माझ्यावरती रुसायचं कमी करेल. खरं तर त्यांना जगासमोर दाखवायचं नसतं की त्यांचं भांडण झालं आहे, पण आता हळूहळू ते सगळ्यांसमोर हे दिसायला आलं होतं. तेवढ्यातच इकडे रिया आणि त्यासोबतच जे रवी आहे ते सत्यादादाला म्हणत असतात की सत्यादादा तू पण एक गाणं बोल आणि असं गाणं बोल की जे वहिनीला आवडेल, बाकी दुसरं कोणाला आवडणार नाही, असं म्हणून ते त्याला सांगत असतो. सत्या तर ते गाणं म्हणतो आणि त्यासोबतच खूपच भारी हा डाव इथे रंगलेला असतो. त्यासोबतच इकडे निरूपा जी आहे ती तोंड वाकडं करत असते. इकडे आता जो सत्या आहे तो सगळ्या गोष्टी ह्या सांगत असतो. तेव्हा इकडे जी रिया असते ते सत्याची मस्करी करत असते. सत्याला माहिती असतं की त्याला गाणे वगैरे हे येत नाही. तेवढ्यात इकडे जी रिया आहे ती खरं तर चिडलेली असते, कारण सत्या हा तिच्यावरती चिडलेला असतो. सत्या हा आता धूमकेतूवरती पण चिडायला जातो, पण रिया जी आहे ती आता त्याला मागं खेचते. तेव्हा इकडे आता जी आता रिया असते ती म्हणते की चला आपण आपला पण आपला जो गेम आहे तो पुढे नेऊया असं म्हणून ती म्हणत असते. इथे आता बाबा पण म्हणतात की हो हो नेऊया पुढे असं म्हणून सांगत असतात. तेवढ्यात निरूपा ही बाबांकडेच पाहत असते की बाबा पण हे किती उत्साह दाखवतात ते. तेव्हा इकडे आता देविका आणि पंकज ह्यांना पण खेळायचं असतं. खरं तर त्यांची पण झोप जी आहे त्याच्यामुळे उडालेली असते. इकडे मीरा ही सगळं काम करत असते, पण आता सगळ्यांची झोप ही थोडीफार तरी उडालेली असते आणि सगळ्यांना आता एकत्र मिळून काम वगैरे करायचं असतं. तेव्हा इकडे जी आता मीरा आहे ती समजून घेत असते. तेव्हा इकडे जी आता निरूपा आहे ती पण हसत खेळत बघत असते की नेमकं काय चाललंय ते आणि किती इंटरेस्टिंग आहे ते, हे पण तिला बघायचं असतं. आणि आजचा भाग इकडे संपतो.